हा जो आनंद आहे ह्याच्या चेहऱ्यावरचा, ह्या आनंदासाठी आम्ही रात्रंदिवस काम करायला तयार आहेत. फक्त आनंद जोपासायचा आहे आणि यांचं शिक्षण पूर्ण करायचं.
आधार माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून आज सर्व विद्यार्थ्यांना, जे लाभार्थी विद्यार्थी आहेत त्यांना शालेय साहित्य दिलं गेलं. आणि माझ्या सोबत बघितलं, माझ्या बॅकसाईडला जर बघितलं तर विद्यार्थी हे आता घराच्या दिशेने रवाना होत आहेत आणि त्यांच्यासाठी स्वतंत्र बसची देखील व्यवस्था केली आहे. खरं तर सकाळपासूनचे कार्यक्रम कसे होते आणि आधार माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून जे काय आज शालेय साहित्य दिलंय हे पूर्ण वाटप करेपर्यंत नेमकी कशी तयारी होती या दरम्यानच्या आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूत. माझ्यासोबत या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष पवार सर आहेत. प्रत्येक जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासोबत संवाद वगैरे करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. सर, वीस ते पंचवीस दिवसापासूनची तयारी होती, नेमकी कशी होती, आतापर्यंतची तयारी कशी होती, आज दिवसभरातले वेगळे अपडेट्स घेण्याचा प्रयत्न करू.
मागच्या दोन महिन्यापासून अथक परिश्रम या कार्यक्रमाच्यासाठी आम्हाला घ्यावे लागतील आणि परिश्रम घेत असताना असंख्य हात आमच्या पाठीशी उभा असतात. त्यामध्ये मग देणगीदार असतील, श्रमदाते असतील. मागच्या दोन महिन्यापासून महाराष्ट्रातील, देशातील वेगवेगळ्या मोठ्या लोकांकडून देणग्या गोळा करणं आणि त्यानंतर साहित्य खरेदी करणं, ते साहित्य खरेदी झालेलं कार्यक्रमाच्या ठिकाणी आणणं आणि त्यानंतर त्या साहित्याची पॅकिंग करणं, इथपर्यंत हा पूर्ण प्रवास असतो. आणि पूर्ण साहित्य पॅकिंग दोन दिवसापूर्वी आम्ही करून घेतलं. यावर्षी जवळपास सातशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आम्ही आधार माणुसकीच्या परिवाराच्या वतीनं देऊ शकलो, हे अतिशय आमच्यासाठी समाधानाची गोष्ट आहे.
खरं तर हा प्रश्न मी किती जिल्ह्यातून आपल्याला मदत मिळाली आणि काही डोनर जे आहेत ते कुठून कुठून आपल्याला उपलब्ध झाले असं काही सांगता येईल?
डोनर म्हणून ह्या ठिकाणी मला त्या ठिकाणी म्हणता येणार नाही, पण एवढं निश्चित आहे की समाजामध्ये चांगलं काम करत असताना एक सकारात्मक शक्ती आमच्या पाठीशी उभा आहे. आमच्या पुढे प्रश्न निर्माण झाला की सोडवणारे लोक ताबडतोब आमच्या पाठीशी धावून येतात. आणि महार
तसे किती किती लोक आहेत जेणेकरून या संस्थेला मदत करतात?
जवळपास हजार पाचशे लोकांचा सहभाग वेगवेगळ्या माध्यमातून, कोणी पैशाच्या माध्यमातून, कोणी देणगी साहित्याच्या माध्यमातून, कोणी अन्नदानाच्या माध्यमातून, जशा मुलांच्या फीज भरण्याच्या व्यवस्था असतील, असंख्य हात आमच्या पाठीशी आहेत.
सकाळपासूनची तयारी कशी होती, इथपर्यंत सगळे विद्यार्थ्यांना अन्न, कुटुंबातील माता पालक असतील, हे कसं नियोजन होतं सकाळपासून?
सकाळी आठ वाजता लातूर आणि बीड जिल्ह्यातल्या सर्व माता भगिनी येण्यासाठी या ठिकाणी सुरुवात झाली. कार्यक्रमाचं स्थळ बसस्टँडपासून लांब असल्यामुळं त्या ठिकाणी इतक्या लांबचा प्रवास शक्य नसल्यामुळे आम्ही प- पाच स्कूल बसची त्या ठिकाणी व्यवस्था केली होती आणि बसस्टँड ते कार्यक्रम एम आय टी परिसर इथपर्यंत सुखरूपरित्या ह्या विद्यार्थ्यांना आणण्याचं आणि नेण्याचं कार्य सुरू आहे.
स्कूल बसची मदत कुणी केली?
स्कूल बसची एम आय टी परिवार आणि छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूलच्या वतीनं आम्हाला विनाशुल्क पूर्ण सहकार्य करण्यात आलेलं आहे.
कोण कोण मान्यवर आले होते?
या कार्यक्रमासाठी गोव्याचे लोकायुक्त आदरणीय अंबादासजी जोशी साहेब, त्याचप्रमाणे एम जी एम मेडिकल कॉलेजचे उपाध्यक्ष आदरणीय जाधव साहेब आणि सर्वात महत्त्वाच्या या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष होते ते एम आय टी परिवाराचे ज्येष्ठ स कुटुंब प्रमुख आदरणीय तुळशीरामजी अण्णा या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रातले पत्रकार आणि नामांकित लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
खरं तर सकाळी नाश्त्याची सोय आधार माणुसकीच्या परिवाराच्या वतीने करण्यात आली होती की नंतर जेवणाची देखील रुचकर सुरुचीची भोजनाची व्यवस्था देखील करण्यात आली होती, ती कशी?
आज अतिशय आनंद वाटतो की जवळपास आम्हाला अपेक्षित होतं की या ठिकाणी बाराशे आमचे कुटुंब सर्व प्रतिनिधी येतील, परंतु थोडा प्रसार जास्त महिलाकडून त्यांच्या परिवारात गेल्यामुळं दीड हजार समुदाय ह्या ठिकाणी एकत्र झाला. पण एवढ्या समुदायांना सकाळचा नाश्ता असेल, चहा असेल आणि दुपारचं जेवण आणि इथलं संपूर्ण नियोजन हे सर्व एम आय टी परिवाराच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
खरं तर काय नेमकं भावना आहेत, काय तुम्ही त्यांच्याशी संवाद साधतायत, काय त्यांच्याकडून प्रतिक्रिया वगैरे येते?
भावना एकच आहे की ज्यावेळेस आम्ही काही त्यांना फार काही देत नव्हतो, एक हजार दीड हजार रुपयाची ती स्कूल बॅग आहे, पण ती स्कूल बॅग ज्यावेळेस त्या लेकराच्या पाठीवर येते आणि त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद खिळला जातो, घे इकडे, तर हा जो आनंद आहे ह्याच्या चेहऱ्यावरचा, ह्या आनंदासाठी आम्ही रात्रंदिवस काम करायला तयार आहेत. फक्त आनंद जोपासायचा आहे आणि यांचं शिक्षण पूर्ण करायचं आहे.
खरं तर प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अशा प्रतिक्रिया आल्या की मग वर्षभर साहित्य पुरलं जातं, हे नियोजित वगैरे असं दिलं जात आहे वर्ग वाईज.
या ठिकाणी खरंच देणगीदाराचा मी आभार कसे मानावेत शब्दात कळत नाही. जे श्रीमंत घरातल्या मुलांना ज्या क्वालिटीचं मटेरियल असतं शैक्षणिक साहित्य, त्याच क्वालिटीचं मटेरियल खरेदी करण्यासाठी आम्हाला देणगीदार पाठीशी असतो. आणि ज्यावेळेस हे लेकरं घरी जाऊन ही बॅग खोलतात त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरचा जर आपण आनंद बघितला तर आम्ही केलेलं श्रम अगदी शून्य वाटतं.
पुढे देखील असंच शालेय साहित्य वगैरे वाटपाचे कार्यक्रम
नाही, जे कुटुंब आमच्याशी कायमस्वरूपी जुळले गेलेले आहेत ते एक संस्था म्हणून नाही, एक आमचा आधार माणुसकीचा एक परिवार आहे. आमचे त्यांचे ऋणानुबंध जोपर्यंत कायम आहेत आणि त्या लेकरांचे शिक्षण जोपर्यंत
आणखीन आणखीन देखील काही महिला ज्या आहेत ते जुळण्याचा प्रयत्न केला, तुमच्याशी फोन कॉलवरून संवाद केला, पण त्यांना नकाराची भूमिका दिली.
बिलकुल बिलकुल.
नेमकं अ, काय या संदर्भात?
असंख्य माता भगिनींनी मला फोन केले, परंतु आम्ही या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सातशेच विद्यार्थ्यांचं साहित्य आणि पाचशे महिलांना साडी चोळीचं नियोजन केलं होतं. अनावश्यक जर जास्त कुटुंबाला जर आपण या ठिकाणी आणलं तर मग कुणालाच काही भेटणार नाही. ही गैरसोय होऊ नये म्हणून त्यांना मी कार्यक्रम संपल्यास आठ दिवसानंतर रीतसर भेटा आणि पुढच्या टप्प्यामध्ये त्यांना बी आम्ही जोडून घेण्याचा प्रयत्न करू, पण त्यांच्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर खात्री करून.
खरं तर हे आलेल्या प्रतिक्रिया आणि दुसरीकडे पाहिला गेलं तर आधार माणुसकीच्या संस्थेचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून जे काही लाभार्थी जुळले गेलेत यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे मात्र नक्की समजलं असेल. मात्र जे काही नवीन लाभार्थी जुळवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे त्यांना आधार माणुसकीच्या संस्थेनं एक सात ते आठ दिवसाचा कालावधी जे आहे ते दिल्याचं या ठिकाणी कळत आहे. मात्र याच दरम्यान असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया.